प्रभात मंडळी, आपण वाचत आहोत सौ मीनाक्षी देशमुख लिखित एक अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे, आणि आज मी यातला नववं पुष्प वाचून दाखवते. बाजीरावांना माहीत होतं गुजरातचा मोंगल सुभेदार सर बुल बुलंद खान निजामाचा शत्रू आहे. बाजीरावांनी त्याला कळवलं की आपण निजामाच्या हुकमावरून मोगल प्रदेशावर चालून आलो. निजामाच्या दुटप्पीपणा जगजाहीर असल्यामुळे त्यालाही ते खरं वाटलं. पेशव्यांनी त्याला अभय दिलं. बाजीरावांचा गुजरातमध्ये घुसण्याचा एक हा गनिमी कावा होता. निजामाजवळ असलेला तोफखाना त्याच्यापासून बाजूला केल्याशिवाय त्याच्याशी थेट लढाई केली जाऊ शकणार नव्हती. बाजीरावांच्या पाठलागावर येण्यासाठी त्याला तापी आणि नर्मदा या दोन मोठ्या नद्या ओलांडताना तोफखाना मागे ठेवूनच यावं लागणार होतं आणि बाजीरावांना नेमकं हेच साधायचं होतं. बाजीराव सापडत नाहीसे पाहून निजामानं त्यांचा पाठलाग सोडून थेट पुण्याकडे वळला. बाजीरावांनी मोहीम सुरू केली तेव्हा त्यांच्याकडे सहा ते सात हजार सैन्य होतं, पण शत्रू प्रदेशात शिरताना त्यांनी पुण्यातील घोडदळ पथक सोबत घेतल्यामुळे पुणं असुरक्षित झालं होतं. बाजीरावांनी जालन्याची जाळपोळ केली. सिंदखेड लुटून बऱ्हाणपूरकडे निघण्याची बातमी निजामाला समजली तेव्हा बाजीरावांना पराभूत करण्यासाठी बऱ्हाणपूरला पोचला. तोवर बाजीराव भरूचकडे वळलेले होते. ते कळताच निजामानं त्यांचा पाठलाग करीत असताना बाजीराव अहमदाबादला गेल्याचं कळलं. सर बुलंद खानशी तहाची बोलणी अजून झाली नसल्यामुळे त्याने पुण्याच्या दक्षिणेत जायचं ठरवलं. त्याने उदापूर, नारायणगड, अवसरी आणि खेड म्हणजे पुण्याच्या उत्तरेकडील सर्व ठिकाणं यांचा ताबा घेऊन जुन्नरच्या करीम बेगकडे सोपवला आणि स्वतः लोहगड मार्गे पुण्यात आला. आठ फेब्रुवारी सतराशे अठ्ठावीस रोजी कोल्हापूरच्या संभाजीराजांच्या लग्नाला उपस्थित राहिला. तोपर्यंत बाजीरावांनी निजामाच्या मुलखात आणि गुजरातमध्ये केलेल्या हल्ल्यामुळे निजाम चांगलाच प्रक्षोभित झाला होता. तो कडेने निसटला. इतकं होईपर्यंत सतराशे अठ्ठावीसचा फेब्रुवारी महिना उजाडला. बाजीराव गुजरातमध्ये असताना शाहूराजांकडून त्यांना निरोपावर निरोप जात होते, पण बाजीरावांनी लक्ष न देता निजामाच्या प्रदेशावर झडप घालीत लुटालूट जाळपोळ करत औरंगाबादेवर चालून गेले. घाबरलेल्या निजामानं पुण्याकडचं सैन्य काढून बाजीरावांच्या पाठलागावरती निघाले. त्यावेळी बाजीराव पालखेडला होते. बाजीरावांनी निजामाचे दोन्ही प्रदेश सहा दिवस लुटले. निजामाला अन्नाला मोताद करून टाकलं. धान्य, भाजी, चारा काही म्हटल्या काही मिळेनासं झालं.
त्याचे सैनिक वाट मिळेल तिथे तिकडे पळत असताना बाजीराव त्यांच्यावर हल्ले चढवायचे, मात्र लढाईला तोंड लागताच पळून जायचे. अठ्ठावीस वर्षीय तरुण बाजीरावांनी घोड्यावरून सातशे मैल अंतर कापलं होतं, तर सत्तावन्न वर्षाच्या वय वयाच्या उतरणीला लागलेल्या निजामाला ही धावपळ जड जात होती. त्याचे सरदार ऐबाज खान आणि चंद्रसेन जाधव हेही वयस्कर होते. सैन्य थकून गेलं होतं. या उलट बाजीरावांचे सरदार शिंदे, होळकर त्यांच्याच वयाचे किंवा आणि शिवाय बाजीरावावर अतिशय जीव असणारे असे होते. निजामाला आपलं घोडदळ, पायदळ, तोफखाना, बाजारबुणगे घेऊन गोदावरी पार करायची होती. त्याचं सैन्यच नुसतं चाळीस हजार होतं. त्यासाठी त्याला तीन दिवस लागणार होते. पहिल्या दिवशी बिन्नीचं सैन्य, दुसऱ्या दिवशी निजाम आणि तिसऱ्या दिवशी तोफखाना गोदावरी पार करणार होतं. एक सबंध दिवस निजाम सैनिकांपासून वेगळा राहणार होता. बाजीराव या संधीची वाट पाहत होता. निजामानं गोल गोदावरी ओलांडली न ओलांडली तोच बाजीरावांनी त्यांच्यावर झडप टाकायला सुरुवात केली. पाण्याचा अभाव असलेल्या ठिकाणी त्याच्या सैन्याला यायला भाग पाडलं. पाण्याबरोबरच अन्न आणि चारा मिळणार नाही अशी व्यवस्था करण्यात आली. येत असलेली रसद लुटण्यात आली. उपासमार, पाणी नाही, घोड्यांना शिबंदी नाही, शिवाय भाजी बाजीरावांच्या भीतीनं झोप नाही, अशी सैन्याची कठीण अवस्था झाली. तरी देखील निजामानं काही तोफा आणून मुंगी शेवगावला फळी उभारली. पण त्याच्या सैन्याची लढाईची अवस्था नसल्यामुळे नाईलाजानं ऐबाज खानला तडजोडीसाठी बाजीरावांकडे पाठवलं. बाजीरावांनी अटी घातल्या. संभाजीला ताबडतोब ताब्यात द्यावं, शाहूराजांना मराठ्यांचा एकमेव सार्वभौम राजा म्हणून मान्यता द्यावी, दख्खनच्या सहा सुभ्यांमधील चौथाई सरदेशमुखीची थकबाकी द्यावी आणि संभाजी निंबाळकरांकडून मावळ प्रांत काढून मराठ्यांना द्यावा. संभाजीराजाला हवाला करण्याची अट सोडून बाकी अटी निजामानं मान्य केल्या. या वाटाघाटी चालू असताना त्यानं संभाजीराजेंना पन्हाळावर पाठवून दिलं. शाहूराजांना संभाजीचं जे काय करायचं ते करावं अशी अट कबूल केली आणि बाजीरावांना पोशाख देऊन सन्मान केला. नंतर सामान्य गोष्टी सुरू असताना निजाम बाजीरावांना म्हणाला. आता काय म्हणाला ते मात्र आपण पुढच्या भागात बघणार आहोत. हं, तर असे हे आपले पहिले बाजीराव पेशवे कायम अपराजित आणि आपल्या युद्धनीतीमध्ये अतिशय वाकबगार. तर आता पुढच्या भागात बघूया आपण की काय म्हणतोय निजाम बाजीरावांना ते. तोपर्यंत बाय बाय.